नमस्कार, तुमचं स्वागत आहे Aaradhya house Queen या चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे Makeup Theam Cake. तर खूप छान असा हा केक रेडी होणार आहे आणि हा मी 1 किलोचा केक बनवलेला आहे. तर ज्या कस्टमरने मला हा केक बनवण्यासाठी सांगितला होता त्याचा फोटोसुद्धा मला पाठवला होता, तोही तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि हा केक त्याच पद्धतीने रेडी झालेला आहे की नाही हे मला नक्की सांगा. तर बघा, मी हा 1 किलोचा केक स्पॉन्ज रेडी केलेला आहे. साधारणतः आपल्याला 350 ग्रॅम प्रीमिक्स घेऊन हा केक स्पॉन्ज मी रेडी केलेला आहे. तर हा rasmlaicake असल्यामुळे मी रसमलाई मार्केटमधूनच आणली होती. तर साधारणतः आपल्याला पाव किलो रसमलाई 1 किलो केकसाठी पुरेशी आहे, कारण वरती डेकोरेशन वेगळं असल्यामुळे मी फक्त पाव किलोच रसमलाई वापरलेली आहे. त्यासोबत हा केक मी कितीला सेल केला हे सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, मी छान असं लेयर्स कट केलेले आहेत. साधारणतः 4 लेयर्स आपल्याला कट करायचे आहेत आणि फर्स्ट लेअर ठेवलेली आहे, छान अशी क्रीम टाकलेली आहे आणि आपण सोकिंगसाठी अर्थातच आपल्याला रसमलाईचा दूध वापरायचा आहे आणि त्याच्या फिलिंगमध्ये मी रसमलाईच क्रश करून टाकलेली आहे, जेणेकरून केक टेस्टसुद्धा आपल्याला खूप छान अशी लागेल. तर कस्टमरलासुद्धा हा केक खूप आवडला होता आणि कस्टमरने या पद्धतीचा हा मला फोटो पाठवला होता. तर तुम्ही पण सांगा की अशाच पद्धतीचा केक रेडी झालेला आहे की नाही. तर त्यासाठी मला फायनल आयसिंगसाठी क्रीम रेडी करायची होती. तर अशा पद्धतीने मी एका बाउलमध्ये थोडीशी क्रीम काढून घेतली होती आणि नंतर याच्यामध्ये ऑरेंज कलरचा एक ड्रॉप आणि रेड कलरचा एक ड्रॉप असे टाकलं होतं आणि छान असा हा कलर आपण मिक्स करून घेणार आहे क्रीममध्ये. तर जेणेकरून आपल्याला कस्टमरने जो फोटो पाठवला होता त्याच्यामध्ये अशाच प्रकारचा कलर होता, तो रेडी होऊन जाईल. तर बघा, छान असं मी याला मिक्स करून घेणार आहे. तर बघा, सेम टू सेम त्याच पद्धतीचा हा कलर रेडी झालेला आहे आणि याने मी केकला पूर्ण फायनल आयसिंग करून घेणार आहे. तर क्रमकोट करून झाल्यानंतर मी हा केक फ्रीजमध्ये 1 तास सेट होण्यासाठी ठेवला होता आणि नंतरच मी याला फायनल आयसिंग देऊन घेतलेली आहे, कारण फायनल आयसिंग आहे ती मला एकदम व्यवस्थित अशी करायची होती, कारण फक्त आपल्याला वरून डेकोरेशनच करायचं होतं जे फाउंडंटचं मी बनवलं होतं, त्यामुळे मी याला प्रॉपर अशी आयसिंग केलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता, मी आता छान अशी क्रीम सर्व बाजूला लावून घेत आहे. साईडलासुद्धा व्यवस्थित अशी क्रीम आपल्याला लावून घ्यायची आहे. तर क्रीमचं स्ट्रक्चरसुद्धा तुम्ही पाहू शकता, खूप स्मूथ अशी ही क्रीम रेडी झालेली आहे, जेणेकरून आपल्याला आयसिंग करायला सोपं जाईल. तर ज्यांची क्रीम जास्त स्टिक होते किंवा बबल्स येतात क्रीममध्ये, त्यांना थोडंसं क्रीम बनवताना त्याच्यामध्ये आपण थोडंसं 1 ते 2 थेंब पाणी घालू शकतो किंवा स्पॅच्युला थोडासा पाण्यामध्ये किंवा स्क्रॅपर पाण्यामध्ये थोडासा बुडवून जर आपण याला आयसिंग केली तर अशा पद्धतीने स्मूथ अशी आयसिंग येऊ शकते. तर मीही त्याच पद्धतीने केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी स्क्रॅपरच्या मदतीने याला व्यवस्थित अशी आयसिंग करून घेणार आहे. नंतर आपल्याला वरच्या बाजूने छान असं क्लीन करून घ्यायचं आहे आणि नंतर स्पॅच्युल्याच्या मदतीने मी याला प्लेन करून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला आयसिंग करायला सोपं जाईल. आणि व्यवस्थित असा स्पॅच्युला आपल्याला फिरवून घ्यायचा आहे आणि प्रत्येक वेळेस साफ करायचा आहे, जेणेकरून व्यवस्थित अशी आयसिंग येईल. तर तुम्ही पाहू शकता माझी व्यवस्थित अशी आयसिंग झालेली आहे. तर बघा अशा पद्धतीने व्यवस्थित असं आपल्याला क्लीन करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला पण कसं वाटली ही आयसिंग व्यवस्थित केली आहे की नाही मला नक्की सांगा. तर नंतर बघा मी याला पूर्ण साफ करून घेतलेला आहे आणि नंतर हा केक मी फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून दिला होता. तर अशा पद्धतीने आपण हा केक आता फ्रीजमध्ये ठेवून देऊया. आता जे मेकअप थीमसाठी आपल्याला डेकोरेशन लागणार होतं ते मी बनवून घेणार आहे. तर यासाठी मी पर्पल कलरचा फाउंडंट रेडी केलेला आहे. तर हा केक स्पॉन्जपासूनच मी बनवलेला आहे. तर केक स्पॉन्जपासूनसुद्धा खूप छान असे डेकोरेशन रेडी होऊन जातात आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात. तर तुम्ही पाहू शकता मला आता एका प्रिन्सेसचा ड्रेस बनवायचा आहे, त्याच्यासाठी मी ही छान अशी कटिंग करून घेणार आहे आणि आपल्याला या प्रिन्सेसची फ्रॉक बनवून घ्यायची आहे, त्याच्यासाठी मी हे कट करून घेणार आहे. तर बाकीचं डेकोरेशन मी काही दाखवू शकले नाही कारण एवढा वेळ नव्हता, माझं शूटच झालं नव्हतं. तर अशा पद्धतीने मी फक्त हे फ्रॉकचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला छान असा प्रिन्सेसचा स्कर्ट तयार होईल. तर तुम्हाला आवडेल त्या कलरच्या पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीचा स्कर्ट बनवू शकता. तर मला कस्टमरने फोटो पाठवला होता, त्यामुळे मला याच पद्धतीने ही डिझाईन रेडी करायची होती. वरचा टॉप बनवून घेतलेला आहे. तर हे फाउंडंट नाही तर मी केक स्पॉन्जपासूनच बनवलेलं आहे. याने थोडी फिनिशिंग व्यवस्थित अशी येत नाही, तरीसुद्धा मी याला व्यवस्थित प्रॉपर शेप देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला इथं सेट करून घ्यायचं आहे. आणि आता मध्ये आपल्याला बेल्ट बनवून घ्यायचा आहे, त्याच्यासाठी मी ब्राऊन कलरचा फॉन्डंट रेडी केलेला आहे आणि तो आपण याच्यावरती स्टिक करून घेणार आहोत. स्टिक होत नसेल तर थोडंसं पाणी लावून घ्यायचं, जेणेकरून व्यवस्थित प्रॉपर स्टिक होईल. तर अशा पद्धतीने आपली ही फ्रॉक रेडी झालेली आहे. तर नंतर मी काही स्टार काढून घेतलेले आहेत, ते सुद्धा पर्पल कलरचेच आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला हे छोटे छोटे स्टार काढून घ्यायचे आहेत. तर बघा, अशा पद्धतीने हे माझे स्टार मी रेडी करून घेते. तर खूप छान असे हे स्टार रेडी होऊन जातात आणि आपल्याला जास्त फाउंडंट वापरायची सुद्धा गरज नाही. आता नंतर आपल्याला छोटीशी पर्स बनवून घ्यायची आहे. यासाठी मी व्हाईट कलरचा फाउंडंट घेतला आहे आणि याने छान अशी डिझाईन करून घेते. तर फोटोमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने पर्स काढलेली होती, मी त्याच पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीची आपली छोटीशी पर्स रेडी झालेली आहे आणि याला थोडीशी डिझाईनसुद्धा मी करून घेतलेली आहे, जेणेकरून याला प्रॉपर पर्सचा लुक येईल. तर बघा, उरलेले जे डेकोरेशन आहे ते मी या पद्धतीने केलेलं आहे. तर आपल्याला मेकअपचे जे जे लागतं ते तुमच्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. तर छोटीशी लिपस्टिक, त्याचसोबत नेल पेंट, ब्रश, काजल पेन्सिल आणि राहिलेले बाकी सर्व मी बनवून घेतलेले आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता. तर मी यासाठी फाउंडंटच यूज केलेला आहे. तर आता हे सर्व आपण आपल्या केकवरती स्टिक करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता, सुरुवातीला माझं हे व्यवस्थित सेट झालं नव्हतं, तरी नंतर मी केलं आणि याला आपल्याला गोल्डन सिल्वर डस्टने मी याला छान असं डिझाईन करून घेतली होती आणि जे स्टार होते ते सुद्धा यावर स्टिक करून घेतलेले आहेत. त्यासोबत आपल्याला काही स्प्रिंकलर लावून घ्यायचे आहेत. तर बघा, अशा पद्धतीचे हे मेकअपचे प्रोडक्ट आपण बनवलेले आहेत आणि हे आपण याच्यावरती सर्व ठेवून घेऊया. तर खूप छान असं डेकोरेशन आपल्याला झालेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि जरी काही डाऊट असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा आणि मी याचा तुम्हाला फायनल लुकच दाखवणार आहे. तर पाहू शकता, मी मध्ये स्टिक घातलेली आहे आणि अशा पद्धतीने आपण हे लावून घ्यायचं आहे, जेणेकरून हे हलणार नाही. तर मी याचा तुम्हाला आता फायनल लुकच दाखवते.
तर अशा पद्धतीने माझ्या या केकचा फायनल लुक आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तर कस्टमरने जो फोटो पाठवला होता त्याच पद्धतीने हा केक तयार झालेला आहे की नाही हे पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हा 1 किलोचा केक होता, तरीही मी फक्त 800 रुपयाला हा केक सेल केलेला आहे. तर पूर्णपणे ज्या पद्धतीने फोटो पाठवला होता त्याच पद्धतीने मी हा बनवण्याचा केक प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा केक मला नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी घेत येऊन राहणार आहे. तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
मला पोळ्या.